पन्हाळा संजीवन स्कूलला सुनिल चौगुले स्मृतीचषक. पंधरा वर्षाखालील फुटबॉल स्पर्धेत संजीवन स्कूलचा तीन शून्यने विजय. होरायझन स्कूल उपविजेता, पृथ्वीराज चव्हाण स्पर्धावीर. कोल्हापूर, बेळगाव, सोलापूर जिल्ह्यातील बारा संघांचा सहभाग.
गडहिंग्लज येथे झालेल्या सुनिल चौगुले स्मृतीचषक पंधरा वर्षाखालील शालेय फुटबॉल स्पर्धेत पन्हाळ्याच्या संजीवन स्कूलने विजेतेपद पटकावले. अंतिम सामन्यात संजीवनने स्थानिक न्यू होरायझन स्कूलचा तीन शून्य असा पाडाव केला. संजीवनचा खेळाडू पृथ्वीराज चव्हाणने स्पर्धावीरचा बहुमान मिळवला. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनमार्फत एम आर हायस्कूलच्या मैदानावर दोन दिवस चाललेल्या या आंतरराज्य स्पर्धेत कोल्हापूर, बेळगाव व सोलापूर जिल्ह्यातील बारा संघांनी सहभाग घेतला होता. अंतिम सामन्यात होरायझनने पहिल्या सत्रात चिवट बचाव करत सामना बरोबरीत ठेवला. गोलरक्षक वीर पाटील आणि प्रणव जगताप यांनी गोलजाळीसमोर अभेद्य भिंत उभारली. मात्र उत्तरार्धात संजीवनने आक्रमक खेळ करत चौतीसाव्या मिनिटाला अधिराज्य जाधवच्या गोलाने आघाडी घेतली. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाणने दुसरा तर सामना संपण्यास मिनिटभर बाकी असताना विकास सिंगने तिसरा गोल नोंदवत विजय पक्का केला. होरायझनच्या प्रशिक निर्मळचे प्रयत्न अपुरे ठरले. यापूर्वी संजीवनने शिवराज स्कूलचा पाच शून्य तर होरायझनने अभिनव स्कूलचा एक शून्य असा पराभव करून अंतिम फेरी गाठली होती. माजी उपनगराध्यक्षा कावेरी चौगुले, युनायटेडचे अध्यक्ष सुरेश कोळकी, खजिनदार महादेव पाटील यांच्या हस्ते विजेत्या व उपविजेत्यांना पारितोषिके देण्यात आली. प्रशिक्षक दीपक कुप्पण्णावर यांनी प्रास्ताविक केले. रफिक पटेल, नचिकेत भद्रापूर रफिक पटेल, नचिकेत भद्रापूर, एम एस बोजगर यांना नव्या जबाबदारीबद्दल शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रशांत बाटे, अरविंद पाटील, प्रशिक्षक अमित साळुंखे, गजानन कुराडे, सौरभ जाधव, खेळाडू, प्रशिक्षक व पालक उपस्थित होते. समन्वयक सक्षम तोंडले, अवधूत चव्हाण यांचा गौरव करण्यात आला. ललित शिंदे यांनी सूत्रसंचालन केले. ओमकार सुतार, सूरज कोंडुस्कर, सूरज हनिमनाळे, प्रसाद पवार, प्रवीण पोवार, सश्रुत सासने, पार्थ म्हेत्री, दत्ता चव्हाण यांनी पंच म्हणून काम पाहिले. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू स्पर्धावीर पृथ्वीराज चव्हाण संजीवन, गोलरक्षक वीर संदीप पाटील संजीवन, बचावपटू प्रणव जगताप होरायझन, मध्यरक्षक प्रशिक निर्मळे होरायझन, आघाडीपटू अधिराज जाधव संजीवन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.